लय सगळं झाले का भांडे कुठे सट गेलं. हे पाना दरवाजा उघडा, लय गाळ येऊन बसलाय. साऱ्या संडासाचं याचं पाणी वाहून आलं, सगळं शेण आलं. आम्हाला खाता येईना आणि बसता येईना. काय करावा हे, कुठं जावा कुठं राहावा, काय करावा काही कळाना. आमचे सगळे गेलं जिकडे तिकडं वाहून, काय करावा, काय नाही राहिलं. अंगावरले कपडे सुद्धा नाही राहिले, नेसलेलेच आहेत फक्त आमचे.
पैठण शहरात मी आत्ता आहे. संभाजीनगर जिल्ह्यातल्या या पैठणमध्ये नाथसागराचं पाणी सोडल्यानंतर जायकवाडीच्या पाण्याने शहर काही वेळातच भरलं. पैठण हे सगळ्यात पहिलं हॉटस्पॉट आहे जेव्हा पाणी जास्त वाढतं. या शहराने 2006 असेल, त्याच्यानंतर 2-3 महापूर असेल, सगळे अनुभवलेले आहेत. पण कालचा जो पूर होता जायकवाडीतनं पाणी सोडल्यानंतर तो कसा होता त्याची तीव्रता मी तुम्हाला शहरातल्या एका भागात दाखवतोय. इथे पाण्याची जी पातळी होती, आता हे घर पडलेलं तर तुम्ही पाहिलं, पण इकडे पाण्याची पातळी, पाणी किती उंच होतं, पाणी किती जास्त होतं ते मी तुम्हाला दाखवतो. ही जी पाण्याची लेवल आहे, पाणी जवळपास या घराच्या वरती, म्हणजे ही घराची जी चौकट आहे त्या घराच्या चौकटीच्या बरोबरीने पाणी जवळपास होतं. तुम्ही स्पष्ट ते पाहू शकता. घरात कशी नासधूस झाली मी आज जाऊन तुम्हाला दाखवणारच आहे. पैठण शहरामध्ये पैठणने अनेक महापूर जे आहेत आजपर्यंत अनुभवलेत, पण यावेळीसुद्धा या लोकांना वारंवार तेच अनुभवावं लागलं परतसुद्धा. हे <clears throat> आपण पाहताय इथे हे घर पूर्ण त्यांचं राहतं घर आहे या कुटुंबाचं, ते सगळं घर पडलं. या लोकांना रेस्क्यू आधीच केलं गेलं होतं, त्यामुळे इथे जीवितहानी कुठली झाली नाही. पण त्यांच्या घरातल्या ज्या वस्तू आहेत, त्यांचे घरातले भांडीकुंडी असतील, त्यांचं जे जीवनावश्यक वस्तू असतील, सगळ्या वाहून गेल्या.
आमचं गेलंय सगळं,
काय काय नुकसान झालं?
लय सगळं झाले का भांडे कुठे सट गेलं. हे पाना दरवाजा उघडा, लय गाळ येऊन बसलाय. साऱ्या संडासाचं याचं पाणी वाहून आलं, सगळं शेण आलं. आम्हाला खाता येईना आणि बसता येईना. काय करावा हे, कुठं जावा कुठं राहावा, काय करावा काही कळाना. आमचे सगळे गेलं जिकडे तिकडं वाहून, काय करावा, काय नाही राहिलं. अंगावरले कपडे सुद्धा नाही राहिले, नेसलेलेच आहेत फक्त आमचे.
काय काय वस्तू गेल्या?
सगळे भांडे कुठे सगळे गेले, काहीच नाही राहिलं.
कपडे गेले सगळे?
सगळे कपडे सुद्धा गेलेत आमचे.
मग तुम्हाला किती वाजता इथून रेस्क्यू केलं होतं त्यांनी?
आम्हाला बरंच सांगित होते पण आम्ही लवकर गेलो. हा हा, सगळं गेलं, काही नाही राहिलं आमचं.
काल दुपारी 4 वाजता,
हा हा, रविवारी 4 वाजता. हा, 4 वाजता.
रविवारी 4 वाजता बाहेर नेलं.
हा, घाई घाई ना मुली तिने कपडे ते आहेत आमच्या आथराय पांघरायचे, पण दुसरे गेले ना सगळंच वाहून. घाई घाईच नेलं सगळं जिकडं तिकडं, काय नाही ठेवलं.
मग आता हे राहतं घर पडलं, पंचनामा आलं तर कोणी
आलते तहसीलदार आलते, काय नाही म्हणले, नाही ते लिहून नेलंय त्यांनी.
काय म्हणले?
हा हा, मदत तसं काहीच नाही सांगितलं.
किती मदत होईल म्हणले? मदत किती होईल म्हणले?
आप जे खरं आहे ते बोला, काहीच नाही सांगितलं आणि मदत. हा.
आणखी काही महिला आहेत माझ्यासोबत, मला सांगा तुमच्या घरात किती नुकसान झालं?
आमच्या घरात भरपूर नुकसान झालं. सुनाला, आमच्या सुनाला दोन कपाट आलते, ते कपाट बी सारे फुगून गेले. TV पण गेली, शोकेस पण गेलं, फ्रीज पण गेलं. आमचं लई नाश झालेले. आम्हाला त्यांनी एकाएकीच रविवारी 4 वाजता म्हणले, तुम्ही फक्त तुम्ही निघून जा, लई पाणी येणार आहे, तुम्ही तुमचे जीव वाचवा.
इकडं यायचे बी भांडे सगळे गेले.
आम्ही काय केलं, आमचे जीव वाचून गेलो इथून. आमची एक 9 महिन्याची डिलिव्हरी पोरगी ती दवाखान्यात ॲडमिट आहे, त्यांना काही पसारा उचलता नाही आलं. आणि मी कामाला गेले, कामावून आले येऊस तक साऱ्या घरामध्ये पाणी झालेलं आहे. आणि एक 8व्या महिन्याची गर्भधर लहानी सून ती बी दवाखान्यात ॲडमिट केलेली आहे. सर, आमचं काहीच नाही राहिलं इथं, खाया प्यायला भांड्यासुद्धा नाही राहिलं. तुम्ही येऊन बघा, घरामध्ये चेक करून बघा.
तर ही परिस्थिती काही घरातली आहे, काही सामान मी तुम्हाला दाखवतो.
हे पहा ना आमचं सारं हे गाळ येऊन बसलाय, काय उघडा ना दरवाजा.
यांचं हे जे सामान आहे,
या ते तितकं पाणी होतं ते.
हा दरवाजा, त्याच्या आत तुम्ही राहायचात का आधी?
हा, राहतोच ना आम्ही, राहतोच नाही इथं.
आतमध्ये सामान आहे का तुमचं?
हा, सायमन गेलं काय एक अर्ध उली तिली चमचे मिमचे असतील. हा, तिकून भीत पडली. हे दरवाजा उघडा ना,
तुमचं घरातलं धान्य ते कुठं ठेवलं होतं धान्य?
सगळंच गेलं, काहीच नाही राहिलं, धान्य नाही धुन्य. ते काय तिकडं फेकून दिलं माझ्या बहिणीनं नेऊ नेऊ. आता काय हा पाण्यातच गेलं.
सगळंच पाण्यात गेलं.
आम्ही जास्त नाही भरीत, 10-10 20-20 किलो भरीत असतो.
हां.
हा, सगळं गेलं, काहीच नाही राहिलं. हे काय तर सारा वाहून इकडं बसले तर हे थपडं थुपडं भांडे कुंडे गेले, कपडे ते सगळे गेले.
म्हणजे इथे पाण्याची लेवल आपण पाहिली तर ती जी चौकट आहे त्या चौकटीच्या बरोबरीने पाण्याचे त्याच्याही वरती पाण्याचं लेवल होतं.
नाही ना वर होत
पंचनामे सुरू आहेत, पंचनाम्यासाठी आलेत. हां, त्यांच्या बरं बरं कोण कोण पंचनामे करताय त्यांची
पंचनामा डेप्टी सीओ
आम्ही दोघे
आपण बरं तुमचीच आता आपण थेट प्रतिक्रिया घेऊ. चालू चालू तुम्ही आलायत, कसं किती नुकसान झालंय, कशी मदत मिळणार लोकांना?
संत एकनाथांच्या भूमीमध्ये नाथसागरामधून मोठ्या प्रमाणात झालेल्या विसर्गामुळे जो जो एरिया बाधित झाला, पूरग्रस्त झाला, त्या एरियात शासन आणि प्रशासनाच्या वतीने ज्या ज्या सूचना आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत, तात्काळ पंचनाम्याला नगर परिषद महसूल यांनी सुरुवात केलेली आहे. जाय मोक्यावर जाऊन लोकांचं जे नुकसान झालं आहे त्याचे GPS कॅमेऱ्यामध्ये आम्ही फोटो घेत आहोत आणि शासनाला जे जे जी परिस्थिती आहे ती परिस्थिती आम्ही लोकप्रतिनिधी, सामान्य नागरिक आणि बाधित लोक यांच्या साक्षीनं सहपंचनामे आम्ही शासनाला सुपूर्द करणार आहोत पुढील कार्यवाहीसाठी.
आता ही जी मदत मिळणार आहे, काय निकष ठरलेत का काय? आता हे घर पडलंय ते पुरेसं आहे का या लोकांसाठी?
निकास वगैरे अजून तो काही ठरलेलं नाही.
हां.
आता सिर्फ यांचे पंचनामा चालू आहे, कोणाचे पडझड झालेले. तर आमचं एकच म्हणणं आहे शासनाला का ज्याचे घरं पडले त्यांना ते परमानित पेमेंट दिलं जायला पाहिजे आणि ज्यांचं वेगळे रेग्युलर आहे त्यांना रेग्युलर भेटलं पाहिजे, पण ज्याचे जास्त नुकसान झाले तर ते परमानित पेमेंट शासनाने केलं पाहिजे असं.
आता हे बरेच घरं पडलेत, बरेच यांचं खायचं धान्य वाहून गेलं, यांचे भांडे कुंडे राहायचे, म्हणजे जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत पूर्ण धुवून गेल्यात पूर्ण.
सारे भिजले तांदूळ ते सगळं.
आम्हाला काल माननीय कलेक्टर महोदय श्री स्वामी साहेब, पालकमंत्री महोदय, जिल्ह्याचे खासदार भुमरे साहेब आणि आमदार विलासबापू भुमरे यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. जे जे बाधित एरिया झाला होता तर मोठ्या प्रमाणात विसर्ग होण्याच्या अगोदर संबंधित बाधित एरियातले सर्व नागरिक आम्ही शाळेमध्ये इथले जे मंगल कार्यालय आहे तिथं सुरक्षित ठिकाणी आम्ही पोहोचिती करून आरोग्य विभागाशी संपर्क साधून आरोग्य पथकं आणि आमच्या मुख्याधिकारी डॉक्टर पल्लवी आंबुरे यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषद
पैठण शहरामध्ये कुठे कुठे नुकसान झाले, कोणत्या कोणत्या एरियामध्ये?
कहारवाडा, संतनगर, परदेशीपुरा, त्याच्यानंतर मौलाना साहेब दर्गा परिसराच्या दक्षिण बाजू, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पॉवर हाऊस चौक दक्षिणेची बाजू, त्याच्यानंतर चक्रधर स्वामी मंदिर, शनी मंदिर परिसर या एरियामध्ये मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त स्थिती झालेली आहे.
संतनगर
एक आवर्जून या ठिकाणी आपणाला सांगावंसं वाटतं की पैठण शहरामध्ये एवढी मोठी आपत्ती असताना सुद्धा शहरामध्ये 0% जीवितहानी झाली, ही संत एकनाथांची पुण्याईच मानावी लागेल.
ती आहे, पण आता ह्या लोकांना तुम्ही कसे प्रयत्न करतायत? हे जे आता जीवनावश्यक वस्तू राहिल्या नाहीत,
आम्ही जीवनावश्यक वस्तू राहिल्या ना त्याचे तातडीने पंचनामे आम्ही महसूल प्रशासनाला देणार आहोत. त्यांचे जे आदेश असतील, ज्या ज्या प्रमाणातल्या मदती असतील त्या आम्ही अहोरात्र मेहनत घेऊन त्यांना पोहोचती करण्याच्या प्रयत्नात आहोत.
पंचनामे सुरू आहेत. यांच्या ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत, थांबा जरा, थांबा. यांच्या ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्या सगळ्या गेलेल्या आहेत, घरं पडलेत, थोड्या बहुत अंतराने पलीकडे पण हीच परिस्थिती आहे. म्हणजे पैठण शहरातले जे काही 2-4 ठराविक भाग आहेत, दर पुराचा त्यांना तडाखा बसतो, यावेळी सुद्धा तोच बसलेला आहे. त्यामुळे हे लोक आता मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. एवढ्यात आपण इथेच थांबतोय, पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.